पुण्यातील पाषाण येथील लोकसेवा ई स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये हॅपी फीट डे केअर चालवले जाते. यामध्ये विद्यार्थ्यांना अनेक सोयी सुविधा देण्यात येतात. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक ते विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आता या डे केअरचा नव्या कल्पकतेसह इरा किनेस्थेटिक डे केअर सेंटर या नावाने शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी मुलांचे औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. मुलांसोबत पालकांनाही आमंत्रित करण्यात आले होते. त्यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या डे केअर सेंटरमध्ये मुलांना फन गेम, बुक लायब्ररी व आवश्यक त्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. त्याचा मुलांनी मनमुराद आनंद लुटला. इरा किनेस्थेटिक डे केअर सेंटरमध्ये मुलांना eye hand coordination, finer motor control, social and emotional development, memory retention, logical thinking skills याबाबतचे प्रात्यक्षिक ज्ञान दिले जाणार आहे. याचा मुलांना लाभ घेता यावा यासाठी लवकरात लवकर आपल्या पाल्याचा प्रवेश करून घेण्याचं आवाहन स्कूलतर्फे करण्यात आलंय. हा कार्यक्रम उत्स्फूर्तपणे पार पाडण्यासाठी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसंच डे केअर सेंटरच्या प्रभारी नेहा अभ्यंकर, समन्वयक चैताली दाभाडे व अनिता सिंग आणि पालकांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.